हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या तेरा मार्च वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे होळी. तसेच या होळीच्या दिवशी हुताशनी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. दरवर्षी आपण फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला होळीचे दहन करत असतो. आपल्या हिंदू धर्मात होळी हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक असा मानला जातो. तर या दिवशी सर्वजण आपापसातील मतभेद विसरून एकत्र येऊन रंगाचा हा सण साजरा करतात. एकमेकांना रंग लावून शुभेच्छा दिल्या जातात. आध्यात्मिक दृष्टिकोनातनं या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी सर्व देवी देवतांची पूजा केल्यामुळे आपल्याला भरपूर लाभ मिळत असतो, आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येत असते. तसेच या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. ज्या प्रकारे कोजागरी पौर्णिमेचं महत्त्व दिलं जातं तितकंच महत्त्व या हुताशनी पौर्णिमेला सुद्धा दिलं जातं. तर या दिवशी चंद्र हा आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो, त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस खूप प्रभावी मानला जातो. काही दिवसांचं महत्त्व हे खूप असतं, त्यामुळे या दिवशी काही नियमांचं पालन सुद्धा केलं जातं. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. तर गुरुवारी होळीच्या दिवशी तुम्ही कोणी कितीही आग्रह केला तरीही तुम्हाला एक पदार्थ हा चुकूनही अजिबात खायचा नाहीये. तर तुम्हाला आयुष्यभर नाहीतर याचा पश्चाताप करावा लागेल, गरिबी, अडचणी, संकटांना सामोरं जावं लागेल. तर असा कोणता पदार्थ आहे जो तुम्हाला चुकून सुद्धा या दिवशी खायचा नाहीये, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, बऱ्याच वेळेला आपण कष्ट आणि मेहनत करत असतो. कितीही प्रामाणिकपणाने आपण कष्ट आणि मेहनत केलं तरीही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही किंवा आपल्या आयुष्यामध्ये सतत एकामागून एक संकट, अडचणी, अडथळे येत असतात. आपण ते दूर करण्याचा कितीही प्रयत्न केला तरीही ते दूर होत नाहीत किंवा संकट हे संपायचं नाव घेत नाहीत. जेव्हा विशिष्ट तिथींवरती आपल्याकडनं काही छोट्या मोठ्या चुका होतात तेव्हा आपल्याला अशा प्रकारच्या संकटांना आणि अडचणींना सामोरं जावं लागत असतं. होळी हा दिवस असा आहे तर हा लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण काही प्रभावी सेवा आणि उपाय जर केले तर आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. होळी हा दिवस आपल्याला आपल्या आयुष्यातील नकारात्मकता, इडापिडा, दरिद्री दूर करण्यासाठी अत्यंत चांगला दिवस मानला जातो.
तसेच होळी हा दिवस जितका चांगला मानला जातो तितकाच वाईट सुद्धा मानला जातो, कारण या दिवशी तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या सुद्धा केल्या जातात. तंत्रमंत्राचा उपयोग जो आहे तर तो या दिवशी केला जातो. जितक्या गोष्टी या दिवशी चांगल्या केल्या जातात तितक्या वाईट गोष्टी सुद्धा या दिवशी केल्या जातात आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी विशेष काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे तर ती घ्यायची आहे, कारण या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतो आणि याच कारणामुळे नकारात्मक शक्तींचा, वाईट शक्तींचा आपल्यावर कोणत्याही प्रकारचा वाईट प्रभाव पडू नये म्हणून आपल्याला हा जो पदार्थ आहे तर तो अजिबात खायचा नाहीये. तर यामध्ये पहिला पदार्थ आहे तर तो म्हणजे या दिवशी कोणत्याही प्रकारचा मादक पदार्थ, दारू, भांग किंवा अन्य नशेचे जे सेवन तुम्ही आहे तर ते करू नका. हा दिवस भक्तिमय वातावरणात साजरा करावा आणि भगवंताचं नामस्मरण करावं असे आपल्या संस्कृतीमध्ये सांगितलं जातं. आपली संस्कृती जपावी म्हणून या दिवशी तुम्हाला या गोष्टींचं सेवन हे करायचं नाहीये. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला मांसाहार सुद्धा आवर्जून टाळायचा आहे. जरी आपण स्वतः प्राणी हत्या करत नसला तरीही मांसाहार करून हिंसेला या पाठिंबा दिल्यास तर ते चुकीचं ठरत असतं. तर हा दिवस शुद्ध सात्विक आहार घेऊन तुम्हाला साजरा करायचा आहे. या दिवशी चुकूनही तुम्हाला कोणत्याही प्रकारचा मांसाहार हा करायचा नाहीये. त्याचबरोबर या दिवशी होळी आहे. होळी निमित्त अनेक जण गोड मिठाई देत असतात, होळीच्या शुभेच्छा देत असतात. तर अशा वेळेला जर तुमच्या आजूबाजूला एखाद्या व्यक्तीने तुम्हाला किंवा तुमचा एखादा मित्र असेल तर त्या मित्राने किंवा अनोळखी व्यक्ती जी आहे तर जी तुम्हाला माहिती नाही तर ती सुद्धा तुम्हाला शुभेच्छा देऊन एखादी पांढऱ्या रंगाची मिठाई खायला देत असते, पेढा देत असते, तर तो चुकूनही सेवन करू नका. पांढऱ्या वस्तूंमधनं सुद्धा तांत्रिक क्रिया ज्या असतात तर त्या खूप लवकर होत असतात, केल्या जात असतात. बऱ्याच वेळेला पहा आपल्या समोर गोड बोलणारी खूप लोक असतात तर ती आपल्या समोर गोड बोलत असतात, पण त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल नेहमी वाईट विचार येत असतात. नेहमी आपलं वाईट कसं होईल यासाठी ते वारंवार प्रयत्न करत असतात. आणि होळी हा दिवस असा आहे की या दिवशी तंत्रमंत्र हे खूप लवकर केले जातात आणि ते मिठाईमधनं केले जातात. म्हणून या दिवशी तुम्हाला एखाद्या अनोळखी व्यक्तीने किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीने सुद्धा, जी तुम्हाला अशी व्यक्ती जी तुम्हाला माहिती असेल तर त्या व्यक्तीबद्दल जर तुम्हाला काही शंका असेल तर चुकूनही पांढऱ्या रंगाची मिठाई त्या व्यक्तीकडनं अजिबात खाऊ नका. त्याचबरोबर शेजारच्या एखाद्या व्यक्तीने तुम्हाला पांढऱ्या रंगाची खीर खायला आणून दिली तर ती सुद्धा खीर तुम्हाला या दिवशी सेवन करायची नाहीये. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे विड्याचं पान. या दिवशी जर तुम्हाला कोणत्याही व्यक्तीने एखादं विड्याचं पान किंवा एखादं गोड पान खायला दिलं तर ते सुद्धा अजिबात खाऊ नका, कारण हे तांत्रिक क्रिया ज्या असतात तर त्या विड्याच्या पानांमधनं सुद्धा खूप लवकर केल्या जातात. म्हणून या दिवशी तुम्हाला कोणीही कितीही आग्रह केला तरीही हे विड्याचं पान जे आहे तर ते तुम्हाला सेवन करायचं नाहीये. तुम्ही स्वतः दुकानामध्ये जाऊन विड्याचं पान खरेदी करून स्वतः खाऊ शकता, पण इतर कोणी तुम्हाला जर ते सेवन कराय-, करण्यासाठी दिलं तर ते तुम्हाला खायचं नाहीये. तसेच मिठाई सुद्धा तुम्ही स्वतः खरेदी करून आणून खाऊ शकता, पण इतर कोणी जर तुम्हाला खाण्यासाठी दिलं तर त्याचं सेवन तुम्हाला करायचं नाहीये.
तसेच होळीच्या दिवशी कोणत्याही स्त्रीला विनाकारण त्रास देऊ नका, जसं की गुपचूप रंग लावणे, जबरदस्तीने रंग लावणे हे सुद्धा चुकीचं मानलं जातं. महिलांचा आपल्याला एक चांगला सन्मान ठेवायचा आहे, रिस्पेक्ट त्यांचा ठेवायचा आहे, त्यामुळे चुकूनही आपल्याला या दिवशी महिलांना कोणत्याही प्रकारचा त्रास होईल अशी एक चूक करायची नाहीये. तर तुम्ही अजिबात या चुका करू नका. तसेच या दिवशी तुमच्या घरातील झाडू हा जो आहे तर तो चुकूनही कोणत्याही व्यक्तीला द्यायचा नाहीये. तुमच्या शेजारची एखादी व्यक्ती असेल आणि पाच मिनिटासाठी तुम्हाला झाडू तिने मागितलं असेल तर तो तुम्हाला त्या व्यक्तीला अजिबात द्यायचा नाहीये. आपला झाडू जो आहे तर तो आपल्या घरातील लक्ष्मी असते आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. तर या दिवशी जर आपण झाडू बाहेरच्या एखाद्या व्यक्तीला दिला तर आपल्या घरातली लक्ष्मी निघून जाते, घरात गरिबी आणि दरिद्री यायला सुरुवात होते आणि म्हणूनच या दिवशी चुकूनही घरातला झाडू आणि मीठ जे आहे तर ते कोणालाही द्यायचं नाहीये. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला रात्रीच्या वेळी चुकूनही दह्याचं सेवन करायचं नाहीये. या दिवशी दह्याचं सेवन जर केलं तर आपल्या कुंडलीतील चंद्र जो आहे तर तो कमकुवत होतो, वीक होतो आणि त्यामुळे आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. म्हणून या दिवशी दह्याचं सेवन सुद्धा केलं जात नाही. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्या बरोबर शेअर करायची होती, तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.